तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांना तुम्ही बेचाळीस गावामध्ये दौरा करताय मतदारांचा प्रतिसाद कसा आहे आणि काय आव्हान घेऊन लोकांसमोर जात आहे मतदाराचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे काही अडचण नाही मी केलेल्या कामाची पंधरा वर्षातली पावती शंभर टक्के या बेचाळीस गावातले लोक देतील असा मला विश्वास आहे मतदाराला काय आव्हान घेऊन जाते मतदाराकडे जात मतदाराला जे जे काही कामं आतापर्यंत रस्त्याची असतील लाईटची असतील जी जी म्हणून काही कामं होती ते हे पंधरा वर्षामध्ये पूर्ण केलेले आहेत जी काय आणखी काय गावगाव सभामंडप बांधले दलित रस्त्या सुशोभीकरण केल्या असे अनेक कामं हो। पंधरा वर्षामध्ये ह्या भागामध्ये केलेले आहेत आता प्रत्येक गावातलं जे काही राहिलेली पांढर रस्त्याचा कार्यक्रम आहे तो आता आम्ही ह्या वर्षी पुढच्या काळात राबवणार त्या दिवशी बारामतीला वाटत बारामतीला भेटायला गेलो बारामतीमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विनंती होती कि दादा तुम्ही अडतीस वर्ष पवार साहेबांबरोबर काम केलंय ह्या दोन वर्षात साहेबापासून तुम्ही बाहेर गेलाय तर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याच्या माझ्या इच्छेनुसार मी साहेबाला भेटून आलो तिकीट मिळणार आहे का नाही मला माहित नाही साहेब काय करणार आहेत मला माहित नाही पण या निवडणुकीमध्ये मी रणजितला जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे एवढं मी आपल्याला सांगतो तुम्ही मागणी केली का पवार साहेब पवार साहेबाकड माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी तर आज कारखान्याचा स्पर्धा वगैरे वाटते का कारण की तुम्ही आता भाषणा दरम्यान पूर्ण आव्हान केले साथ गाठले मला कुणावरही टीका करायची नाही कारण काय आहे हे निवडणुकीचा सगळा जमला आहे वेळ पडल्यावर त्याच्यावर बोलू आता मध्यंतरीच्या काळामध्ये अजित पवारांचा पण दौरा झाला माड्याच्यामध्ये सुद्धा दौरा झाला आणि परत नंतर तुम्ही बारामतीकडे परत पवार साहेबांकडे गेला असं काय नाही लोकांची आम्ही मीटिंग बोलवली लोकांची इच्छा होती तुम्ही जाऊन या त्याप्रमाणे गेलो मायाुतीकडून का नकोय मायुतीकडून तुम्ही दावेदार म्हणून आता सांगितलं नायुतीचं काय माहिती आता विषय संपलेला आहे ना तो एक महत्वाचा प्रश्न खरंतर विधानसभेच्या निवडणुका जे काही तालुक्याचं राजकारण व्हायला पाहिजे तालुक्याच्या शैक्षणिक राजकीय पद्धतीने राजकारण व्हायला पाहिजे त्या मुद्द्यावर न घेत कुठंतर उजस्तराचा मुद्दा पुढे घेऊन गेला जातोय आणि तो उस्ताराचा मुद्दा खरं तर निर्णय ठरणार आहे घेणार निवडणुकीच्या काळामध्ये आहे विकासाचा जो मुद्दा आहे तो विकास करायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला तुम्हाला पंढरपूर तालुक्यामध्ये कुठल्याही गावात तुम्ही गेला तर तुम्हाला लोक सांगतील की हे दादान केलं ते दादान केलं मुद्दा काय हा मुद्दा होऊ शकत नाही एफ आर पी कायद्याप्रमाणे पैसे द्यावे लागतात एफ आर पी पेक्षा किती द्यायचे जास्त परिस्थितीवर अवलंबून असं ज्याची परिस्थिती स्ट्रॉंग आहे त्याला काय वाटत नाही पण ज्याची परिस्थितीच नाही त्यांनी सुद्धा दिलं तर जाहीते पाटील सुद्धा रणजित सिंह मोहिते पाटील सुद्धा मैदाना कोणाला उभा राहावं न राहावं हे हो, आपला प्रश्न आहे काय आव्हान बिव्हान काय का माझा धनुजय आमचा विषय संपलेला आहे आमचा विषय घरचा संपलेला आहे शेतकऱ्यांच्या कर्जावरून आरोप करताय हाय कुठं कुठं झालेला आहे त्यांनी काय केलं पक्षा काही लोकांचे पैसे किती आहेत ते पुढच्या वेळेला बोलू आपण ठीक आहे दादा मतदारसंघात आपल्या निधी किती आला टोटल मतदारसंघात हा टोटल निधी किती आलाय मी पाठवतो मला आता नाही सांगताय म्हणजे सगळा निधी बघून मी तुम्हाला सांगतो